यवतमाळ येथील संदीप शिंदे हे मनोरुग्णासाठी देवदूत. नकलाकार डॉक्टर दिलीप अलोणे. काल दिनांक 23 सप्टेंबर रोजी यवतमाळ येथील संदीप शिंदे यांचे नंददीप फाउंडेशन बेघर बेसहारा मनोरुग्ण निवारा केंद्र या मनोरुग्णाच्या ठिकाणी विदर्भातील प्रसिद्ध नकलाकार डॉक्टर दिलीप अलोणे व नकलाकार राम झिले यांचा नकलाचा कार्यक्रम झाला. सदर कार्यक्रम प्रसंगी दिलीप अलोणे यांनी माझं लग्न कवा होणार ही नकल सादर केली. त्याचप्रमाणे नकलाकार राम झिले यांनी सुद्धा दारुड्या माणसाची नक्कल सादर केली. एकेकाळी वेडी म्हणून समाजात जगणारी माणसे नकलाकाराच्या नकला बघून हसू लागले, पोट धरून हसू लागले. सामाजिक कार्यकर्ते संदीप शिंदे यांनी विदर्भ व विदर्भाबाहेरही गावा शहरात मोकाट फिरणाऱ्या व कुटुंबाने घरातून काढून दिलेल्या मनोरुग्णांना एकत्र करून त्यांच्या डोक्यावर मायेचा हात फिरवला. संदीप शिंदे यांनी आतापर्यंत 607 रुग्णांना आसरा दिला असून रुग्ण बरे झाल्यानंतर त्यांना त्यांच्या घरी पोहोचण्याचे कार्य करतात. परंतु मनोरुग्ण चांगले झाल्यानंतर देखील कुटुंबातील लोक त्यांना स्वीकारत नाही. अशावेळी अशा रुग्णांना इतर वृद्धाश्रमात दाखल करण्याचे कार्यही संदीप करतो. खरे तर संदीप शिंदे यांच्या सामाजिक कार्यास तोड नाही. त्यांचा आदर्श इतरांनी घ्यावा तसेच त्यांच्या कार्यास हातभार म्हणून समाजाने मदत करावी अशी भावना नंददीपला भेट देणाऱ्या लोकांमध्ये दिसून येते. बरेचसे दानशूर लोक त्यांना मदतही करतात. त्यांच्या सहकार्यामुळे आज 118 मनोरुग्ण जगत आहेत. संदीप शिंदे यांच्या सेवाभावी कार्यास विशेष म्हणजे त्यांची पत्नी नंदिनी यांची खूप मदत असते. संदीप शिंदे यांचे सामाजिक कार्य बघून यवतमाळ नगर परिषदच्या तत्कालीन मुख्याधिकारी सामाजिक जाणीवेच्या माधुरी मडावी यांनी बंद पडलेली नगर परिषदची शाळा या मनोरुग्णाकरिता निवारा म्हणून संदीप शिंदे यांना दिली. त्यामुळे मनोरुग्णांना निवारा मिळाला. असे आधुनिक गाडगेबाबा सारखे सेवा करणारे संदीप शिंदे यांचा डॉक्टर दिलीप अलोणे यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. प्रसंगी नकलाकार डॉक्टर अलोणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये त्यांनी अंतर्वेदनेची अस्वस्थता अधिक तीव्र झाली की मेंदूवरचा ताबा ढासळतो आणि तो मनोरुग्ण म्हणून उपेक्षिला जातो. मनावरचा ताण हलका करण्यासाठी नकलेच्या माध्यमातून या मनोरुग्णांच्या जवळ जाता आले आणि त्यांना हसवता आले. त्यांच्या ओठावरचे हसू पाहून मन आनंदी झाले, असे मत लोक कलावंत डॉक्टर दिलीप अलोणे यांनी व्यक्त केले.
यावेळी नंददीप फाउंडेशनचे संस्थापक समाजसेवक संदीप शिंदे, सह्याद्री वाहिनीचे प्रतिनिधी आनंद कसंबळे, वणीचे पत्रकार बाळासाहेब खैरे, प्राध्यापक घनश्याम धरणे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक नरेंद्र पवार, करण पेनोरे इत्यादी अतिथी म्हणून उपस्थित होते. संदीप शिंदे यांनी देखील सदर कलावंतांचा सत्कार करून आभार व्यक्त केले. मनोरुग्ण हा समाजातला उपेक्षित घटक आहे, त्याला उपचारासोबत प्रेमळ साहचर्य याची गरज आहे. या आश्रमातून ती मिळत असल्यामुळे तो मनोरुग्ण पूर्णतः बरा होऊन पुनश्च आपल्या कुटुंबाकडे परतत आहे, ही आनंदाची बाब आहे. संदीप शिंदे यांनी गाडगे बाबांच्या दश सूत्रीचा वसा घेऊन हाती घेतलेले हे महान कार्य नव्या पिढीसाठी प्रेरणादायी असून सामाजिक संवेदना जागविणारे अलौकिक कार्य असल्याचे मत यावेळी डॉक्टर अलोने यांनी विशद केले. यावेळी आमचे प्रतिनिधी पत्रकार बाळासाहेब खैरे यांना नंददीप फाउंडेशनमध्ये कार्यरत असणारे मानसेवी नरेंद्र पवार सर व आरती घाडगे यांनी संस्थेबद्दल कार्याची व संदीप शिंदे यांनी कष्ट घेऊन करीत असलेल्या सेवेची सविस्तर माहिती दिली. समाजभूषण संदीप शिंदे यांच्या कार्याबाबत त्यांची मुलाखत घेतली आहे. सदर मुलाखत आम्ही जनतेकरता प्रकाशित करीत आहोत. वणी प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24 aapki awaz.
अंगावर काही निशाण असेल तर त्याचा इथला फोटो जेव्हा आणतो तेव्हाचा, म्हणजे ते कटिंग वगैरे केल्यानंतर, स्वच्छता केल्यानंतर आम्ही त्याचा फोटो इथे लावतो. असे आत्तापर्यंत सर 607 इथे दाखल झाले आणि 489 आत्तापर्यंत घरी गेले दुरुस्त होऊन.
कर ना अटॅच मी तिला सांगतो. ए बाई, आपल्या याच्यात घुसायचा कॅमेरा.
मला सांगा सर, तुमचं पूर्ण नाव काय आहे आणि नंदादीप फाउंडेशनची सेवा समर्पण प्रतिष्ठान तुमचा संबंध कसा आला आणि पूर्वी तुम्ही कोण्या जॉबवर वगैरे होते का, या संदर्भात सांगा.
मी नरेंद्र शामरावजी पवार, माजी मुख्याध्यापक, 11 वर्ष सेवानिवृत्ती होऊन झाले आणि माझ्या 1973च्या बॅचचे गेट टुगेदर इथं घेतलं. त्या गेट टुगेदरमध्ये नंददीप फाउंडेशनला एक वॉशिंग मशीन, एक फ्रीज, कपाट हे दिले आणि रेकॉर्ड पाहिले असता इथं रेकॉर्ड काहीही नव्हतं. मग मला 35 वर्षाचा गेला अनुभव आहे रेकॉर्ड तयार करण्याचा, रेकॉर्ड लिहिण्याचा मुख्याध्यापक असल्यामुळे. आणि मी मग इथं प्रत्येक गोष्टीचं रेकॉर्ड तयार केला आणि अद्ययावत केलं.
बरं, मला हे सांगा सर, तुम्ही केव्हापासून या संस्थेमध्ये काम करताय आणि कशा प्रकारचे रुग्ण तुमच्याकडे आलेले आहे आणि त्यांची पाठवण्याची व्यवस्था कशी करता आणि त्यांची जेवणाची वगैरे व्यवस्था कशी असते, डॉक्टर वैद्यकीय वगैरे सांगा.
जेवणाची व्यवस्था, या संस्थेला कोणतंही शासकीय अनुदान नाही आहे आणि लोकवर्गणीतूनच जेवणाची व्यवस्था केल्या जाते.
आणि दुसरा प्रश्न कोणता होता?
तुम्ही सांगा की तुम्ही केव्हापासून या संस्थेची कार्यरत आहेत?
मला हे तिसरं वर्ष इथं चालू आहे. 2 वर्ष संपले इथे येऊन आणि 2 वर्षात सर्व रेकॉर्ड मी तयार केलेला आहे.
तुमचा वेड्या लोकांशी संबंध आला तसा त्याच्याबद्दलचा अनुभव कसा आहे?
ते भावनिक असतात, मनाने चांगले असतात, पण आजार त्यांना तसं राहू देत नाही आणि त्यांच्याजवळ आम्ही त्यांना वेडे पागल असं काही उद्बोधत नाही. त्यांना आम्ही प्रभूजी म्हणतो, रिस्पेक्ट देतो, प्रत्येकांचा आदर करतो. त्याच्यामुळे ती आपलं स्वतःचं मन आमच्यासोबत जुळून घेतात आणि चांगल्या तऱ्हेनं राहतात.
समाजाने बहिष्कृत केलेले जे लोकं आहेत, कुटुंबातून काढलेले लोकं आहेत आणि ते वेडे म्हणून इथं फिरतात शहरामध्ये आणि त्या ठिकाणी तुम्ही एकत्र आणून त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करतात. या संदर्भामध्ये तुम्ही समाजाला कोणता संदेश देऊ शकता?
समाजाला हेच सांगायचं आहे का वेळ असा आजार दिसल्या क्षणीच डॉक्टरकडे जायचं, अंधश्रद्धेला बळी पडायचं नाही, धागे गंडे दोरे हे बांधायचं नाही आणि तुरंत जर औषधी घेतली तर हा आजार 70-80% नक्कीच दुरुस्त होऊ शकतो.
बरं, त्यांचा आजार दुरुस्त करण्यासाठी आणि त्यांचे मानसिक मनोबल वाढवण्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारची इथं योजना आखतात? डॉक्टरची वैद्यकीय फळी वगैरे निर्माण केली आहे का?
इथे जवळपास 18 डॉक्टर पॅनलवर आहेत, 5 डॉक्टर संस्थेचे आजीवन सदस्य आहेत आणि दर शनिवार रविवारी डॉक्टर येतात. डॉक्टर करोडदेव मॅडम दररोज प्रत्येक दिवशी येते. डॉक्टर राखुंडे शनिवार रविवारी येतात. डेंटिस्टचं काम पडलं तर डॉक्टर धलवार येतात. आर्थोपेडिक सर्जन डॉक्टर प्रशांत कसारे येतात. डॉक्टर मून MD हृदयरोग तज्ज्ञ ते येतात. डॉक्टर कावलकर येतात. आणि आम्ही कोणत्याही डॉक्टरांना फोन केला तर ते विनामूल्य सेवा देतात.
हे
आणि श्रीकांत मेश्राम हे सायकोचे डॉक्टर आहे आणि सर्व औषधी मानसिक रुग्णांना जे लागणारी औषधी आहे, जवळपास एका महिन्याला 5000 गोळ्या लागतात, ते स्वतः जवळूनच देतात.
डॉक्टर मेश्राम साहेब तुम्हाला विनामूल्य गोळ्या देतात आणि बाकी डॉक्टर वगैरे फी वगैरे आकारतात का, घेतात का, की मानसेवी आहे म्हणून ते सेवा करतात?
हां, कोणतेही डॉक्टर फी आकारत नाही, सर्व सेवा म्हणून देतात.
बरं, हे वेडे लोक आहेत, तुम्हाला माहिती कशी मिळते? पोलीस खात्याकडून तुम्हाला काही सहकार्य होते का?
इथे चार भागातून पेशंट येतात. एक शासकीय रुग्णालय वसंतराव नाईक महाविद्यालय मेडिकल कॉलेज, तिथून रुग्ण येतात, कारण त्या ठिकाणी मनोरुग्णाचा वार्ड नाही आहे. दुसरं पोलीस विभाग, त्यांना मनोरुग्ण सापडला असता त्यांच्याकडे त्यांना ठेवता येत नाही, ते आमच्याकडे भरती करतात.
बरं, काही राजकीय लोकांनी तुम्हाला काही मदत वगैरे मिळाली का? आणि शासनाची अनुदान वगैरे काही देण्यासाठी कोणी प्रयत्न केला का?
तसंच काही झालेलं नाही.
धन्यवाद सर, तुम्ही मला मुलाखत दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. तुमचे पूर्ण नाव काय आहे? नंदादीप फाउंडेशनची निर्मिती कशी झाली आणि कशा संदर्भात आहे हे नेमकं?
माझं नाव संदीप बाबाराव शिंदे. मी सदा यवतमाळमध्ये सलून चालवत होतो आणि बेघर, निराधार, निराश्रित जे मानसिक रुग्ण आहेत, ज्यांना कुणीही हात लावत नाही, ज्यांना कोणी नाश्ता जरी द्यायचा असला तर फेकून नाश्ता दिला जाते, जसं काही आपण एखाद्या जनावराला देतो आहे, अशा वृत्तीने लोक त्यांच्याशी वागणूक करतात. म्हणून या अशा निराधार, निराश्रित बेघर बांधवांसाठी, जे नालीतलं नाल्यातलं पाणी पितात, ज्यांना फेकलेलं अन्न, शिळं अन्न खावं लागते, ज्यांना कोणी भाकर द्यायला तयार नाही, ज्यांच्या अंगावर केस वाढलेले असतात, 10-10 वर्षापासून त्यांना आंघोळ नसते, ज्यांच्या पायामध्ये किडे पडलेले असतात, पाय सडलेले असतात, अशा निराधार जे ज्यांना समाजाने दूर लोटलेला आहे, समाजाने त्यांना नरकात टाकलेला आहे, अशा परिस्थितीमध्ये मानसिक रुग्ण ज्यांचं मानसिक संतुलन हरवलं, अशा बेघर बांधवांचं या ठिकाणी रस्त्यावर भटकंती थांबावी यासाठी आम्ही हा नंदादीप फाउंडेशनचा हा दीपस्तंभ उभा केलेला आहे. यामध्ये सर्वांचे सहकार्य महत्त्वाचे आहेत. माननीय नरेंद्र पवार सर, माननीय आमचे मार्गदर्शक आदरणीय नरेंद्र पवार सर, यासोबतच माननीय महेश कळसकर सर पोलीस कवायतदार आहेत आणि पोलीस कवायतसुद्धा या ठिकाणी घेतात. आणि बरा होण्याचा क्रम जो आहे, नंदादीप फाउंडेशन बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र बरेच लोक सांगतात की इथेच का लोक कसे बरे होतात आणि जास्तीत जास्त प्रमाण का वाढलं आहे? तर बरं होण्याचा प्रमाण वाढण्याचं कारण असं आहे की मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत मेश्राम सर रेग्युलर येऊन औषध देतात, मोफत उपचारही करतात, मोफत औषधीसुद्धा देतात. यासोबतच संगीत क्लास चालते या ठिकाणी. संगीतामधून पेटी धून वाजली जाते, त्या पेटीच्या धूनमधून सुद्धा त्यांचा उपचाराचा आम्ही प्रयत्न करत असतो. त्यामध्ये कोणाचा BP 80 असलेला BP 120 झालेला असतो. संगीत झाल्यानंतर, संगीत झाल्याच्या आधी आम्ही BP घेतो, नंतरसुद्धा BP आम्ही आमच्याकडून घेतले जाते आणि त्यांच्या BPमध्ये एकदम बदल दिसून येतो. त्यामुळे त्यांच्यामध्ये खूप फायदा होतो. आणि 4 ते 5 हा संगीत होतो. त्यानंतर संगीत झाल्यानंतर लगेच तबला वादकाचा कार्यक्रम सुरू होतो. त्यानंतर लगेच 6 वाजता पोलीस कवायतचे महेश कळसकर सर हे नियमित 2 वर्षापासून ज्या माणसांचा हात असा सुद्धा जात नव्हता, असा आज तो आज वर हात करायला लागलेला आहे, खाली हात करायला लागलेला आहे. पूर्णपणे व्यायाम करून आणि सूक्ष्म व्यायाम करून घेतात सर. आणि त्या सूक्ष्म व्यायामाने मानसिक आजारामध्ये 90% बरा होण्याचा फायदा या ठिकाणी बेघर बांधवांना होतो आहे. PT व्यायाम जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासून बरेच पेशंट बरे या ठिकाणी झालेले आहेत आणि 494 पेशंट बरे होऊन भारतभरात तथा नेपाळ, बांगलादेशपर्यंत या नंदादीप फाउंडेशन प्रकल्पावरून गेलेले आहेत. त्यामुळे सगळ्यांचा विश्वास वाढलेला आहे. सगळे दानशूर दानदाते मदतीचा हातसुद्धा देतात आहे, कारण सगळ्यांच्या मदतीशिवाय तर हा प्रकल्प चालणे नाही आहे. त्यामुळे सगळ्यांनी मदतीचा हात देत राहावा. नंदादीप फाउंडेशन संपूर्ण आज यवतमाळ जिल्हा मनोरुग्ण मुक्त करण्याचा आमचा मानस होता.
आणि आम्ही यवतमाळ शहर तथा जिल्हा मनोरुग्णमुक्त करण्यात आम्ही यशस्वी झालेलो. आज यवतमाळ शहरामध्ये कुठेही कोणत्याही चौकामध्ये जर आपण फिरलात तर एकही मनोरुग्ण बेवारस अवस्थेमध्ये दिसत नाही. इवन यवतमाळमध्ये नवीन कोणताही अधिकारी, SP येऊ, जिल्हाधिकारी येऊ, त्यांना जर माहीत झालं की इथे यवतमाळमध्ये मनोरुग्ण बेवारस अवस्थेमध्ये दिसत नाही, त्याचं कारण का, तर त्यांचं कारण कर्मचारी सांगतात की नंददीप फाउंडेशन यवतमाळमध्ये सहकार्य करते आणि अशा निराधारांना आधार देते आहे, त्यांना नवजीवन देण्याचं काम नंददीप फाउंडेशन करते. आणि सगळ्यांचं सहकार्य जर नसतं तर आम्ही हे करू शकलो नसतो. माननीय यवतमाळमध्ये मुख्याधिकारी होत्या माधुरीताई मळवी मॅडम, यांनी या नंददीप फाउंडेशनला ही शाळा, बंद शाळा पडलेली शाळा या ठिकाणी या नंददीप फाउंडेशनला उपलब्ध करून दिली विना भाडे तत्वावर. त्यामुळे ही सेवा कार्य आपण करू शकतो. कारण ही जर मदत नसती मिळाली तर आम्ही ही सेवा कार्य करू शकलो नसतो. कारण घरून काही एवढं काम करणं शक्य नव्हतं, घरून 10 लोकांच्या वर आम्ही ठेवू शकत नव्हतो. आणि अजूनही यापुढे मोठा प्रकल्प व्हावा, कारण संख्या खूप वाढत चाललेली आहे. आम्हाला वाटतं की पेशा हा प्रकल्प बंद व्हावा, परंतु आज इतकी संख्या प्रमाण वाढत आहे मनोरुग्णांचं की मोबाईलमुळे मानसिक आजार होतो आहे, व्यायाम नाही, कामधंदे नाही, त्यामुळे आणि मोबाईलमध्ये नवीन नवीन व्हिडिओ येत राहिले आणि यामुळे यंग पिढी खराब होत चाललेली आहे. यंग जनरेशन गांजा दारूच्या व्यसनाधीन होत चाललेला आहे, त्यामुळे हा मानसिक आजार वाढतो आहे. कारण हे कुठेतरी थांबल्या गेलं पाहिजे. हे जिथपर्यंत थांबणार नाही तिथपर्यंत हा रोग काही थांबणारा नाही आहे आणि हा रोग वाढत जाणार आहे भविष्यामध्ये सुद्धा. कारण यंग पिढी तर ज्या व्यसनाधीन होत चाललेली आहे, कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी सुद्धा आम्ही यवतमाळ जिल्हाभर चौका चौकामध्ये, आर्णी तालुका, यवतमाळ तालुका, या चौका चौकामध्ये आम्ही पथनाट्य घेत असतो की यंग जनरेशननी काय काय केलं पाहिजे, यंग जनरेशननी याच्यामध्ये या व्यसनाधीन होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही पथनाट्य करतो आहे. यवतमाळ येथील सावित्रीबाई समाजकार्य महाविद्यालय असो वा अशा यांच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आम्ही पथनाट्य सादर करत असतो. जिल्हाभर आम्ही पथनाट्य करीत फिरत असतो की लोकांमध्ये जनजागृती व्हावी. मनोरुग्ण बेवारस जर कुठेही आढळला तर त्यांना कोणीतरी भोजन द्यावं, त्यांना आंघोळ करून द्यावी, त्यांना नीटनेटकं केलं पाहिजे आणि त्यांना माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. यासाठी नंददीप फाउंडेशन काम करत आहे. विशेष म्हणजे माझी मित्रांची टीम आहे. एक निशांत मित्र माझा आहे जो भारतभरात घरी सोडण्याचं काम करतो आहे. सगळ्यांनी आपापले विभाग वाटून घेतलेले आहे, आपापलं वजन सगळ्यांनी उचललेलं आहे. कारण हे एकट्याचा हा गाडा नाही आहे, एकटा रथ हा चालू शकत नाही. त्यामुळे नंददीप हे सर्वांचं झालेलं आहे, लोकचळवळ झालेली आहे आणि लोकचळवळ ही सामान्य माणसातून झालेली आहे तर मोठ्यापर्यंत सगळ्यांची ही लोकचळवळ आहे. बेघर बांधवांसाठी, बेघर मनोरुग्णांची लोकचळवळ ही भारतात पहिल्यांदाच आहे. भारतात पहिल्यांदाच नंददीप फाउंडेशननी 25 मनोरुग्णांना जे बरे झालेले मनोरुग्ण आहेत यांना वैष्णोदेवीचं दर्शन केलेलं आहे. अजूनपर्यंतही मनोरुग्णांना दर्शन कोणत्याही मंदिरात प्रवेश नसतो, त्यांना बाहेरच हाकललं जाते, त्यांना आतमध्ये येऊ दिलं जात नाही. परंतु नंदादीप फाउंडेशनने या बेघर मनोरुग्णांना सुद्धा त्यांचा जो आधार कार्ड नसताना त्यावेळी आम्हाला जिल्हाधिकारी माननीय पंकज आशिया सरांनी सुद्धा आम्हाला डॉक्युमेंटसाठी मदत केली, कारण आधार कार्ड नसल्यामुळे आम्ही दर्शन करू शकत नव्हतो. जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा आम्हाला मदत केली आणि आमचे I card तयार करून दिले, आम्ही देव दर्शन करू शकलो. असे आम्ही उपक्रम घेत राहू, करत राहू, परंतु.